2018मध्ये दिल्लीच्या रस्त्यावरती भारतीय संविधानाची एक प्रत जाळली गेली. याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाच्या एका सदस्याने एक ब्र शब्द देखील काढलेला नाही. हे प्रकरण अजूनही कोर्टामध्ये आहे. मागच्या 5 वर्षापासून याचा फक्त तपासच सुरू आहे की ही प्रत नेमकी कोण जाळलेली होती. दिल्ली पोलिसांकडे या तपासाची सूत्र होती, परंतु दिल्ली पोलिसांनी याचा तपास व्यवस्थित केला नाही म्हणून कोर्टाने त्यांना समन्स देखील बजावलेला आहे. परंतु याच्या विरोधामध्ये कोणत्याही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याने आक्षेप घेतलेला नाही की याचा तपास का पूर्ण झालेला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक समितीचे सल्लागार विवेक देबेरॉय यांनी द मिंटमध्ये एक लेख लिहिला होता आणि त्या लेखामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की 2047पर्यंत भारताला एका नव्या संविधानाची गरज आहे, भारताचं संविधान बदलण्याची वेळ आता आलेली आहे. परंतु या विरोधात देखील भारतीय जनता पक्षाच्या एकाही सदस्याने ब्रशब्द देखील काढलेला नाही किंवा स्वतः पंतप्रधानांनी आपल्या सल्लागारावरती कोणतीही ॲक्शन देखील घेतलेली नाही. त्यानंतर अनंत हेगडे हे भारतीय जनता पक्षाचे संसद सदस्य आहेत. त्यांनी देखील भारताचं संविधान बदलण्याची वेळ आलेली आहे आणि जर आम्हाला 2024च्या निवडणुकीमध्ये 400 जागा मिळाल्या तर आम्ही भारताचं संविधान बदलू असं वक्तव्य केलेलं होतं. परंतु यावर देखील भारतीय जनता पक्षाच्या वतीने किंवा नरेंद्र मोदी यांच्या वतीने एक शब्दही बोलण्यात आलेला नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस देखील देण्यात आलेली नाही. विवेक देबेरॉय, अनंत हेगडे यांच्यानंतर राजस्थानच्या नागौरमधून ज्या लोकसभेची निवडणूक लढवत आहेत त्या jyoti mirdha यांनी देखील आम्हाला जर 400 जागा मिळाल्या तर आम्ही भारताचं संविधान बदलू अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. परंतु या विरोधात देखील भारतीय जनता पक्षाच्या सदस्याने किंवा नरेंद्र मोदी यांनी एकही शब्द बोललेला नाही आहे. विवेक देबेरॉय, अनंत हेगडे, jyoti mirdha यांच्यानंतर फैजाबादचे खासदार lallu singh यांनी जर 272 जागा मिळाल्या किंवा आम्हाला जर संसदेमध्ये 2/3 बहुमत मिळालं तर आम्ही भारताचं संविधान बदलू अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. आम्ही संविधान का बदलू शकत नाही? कारण राज्यसभेमध्ये आमचं 2/3 बहुमत नाही किंवा आम्हाला तिथे बहुमत नसल्यामुळे आम्हाला संविधान बदलता येत नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि जर आम्हाला लोकसभेबरोबरच राज्यसभेमध्येही जर आम्हाला बहुमत मिळालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही संविधान बदलू अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. या विरोधात देखील भारतीय जनता पक्षाच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष किंवा नरेंद्र मोदी यांनी कोणतंही वक्तव्य केलेलं नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारची नोटीस देखील दिलेली नाही. त्याच्यानंतर मेरठचे उमेदवार अरुण गोविल यांनी देखील भारताचं संविधान बदलण्याच्या अनुषंगाने गोष्टी केलेल्या होत्या आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की भारताच्या संविधानामध्ये आतापर्यंत अनेक अमेंडमेंट झालेले आहेत आणि त्याच्यामुळं हे संविधान आता कुचकामी झालेलं आहे आणि हे संविधान आता बदलणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे संविधान बदललं गेलं पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं होतं. परंतु या विरोधात देखील भारतीय जनता पक्षाच्या सदस्याने, भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाने किंवा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही शब्द त्यांच्या विरोधामध्ये बोललेला नाही किंवा त्यांना साधी नोटीस किंवा साधी त्यांची कानभरणी देखील केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही.
त्यानंतर राजस्थानच्या उपमुख्यमंत्री diya kumari यांनी देखील भारताचं संविधान बदलण्याची वेळ आलेली आहे असं म्हटलेलं आहे. एकूणच हा सगळा प्रपंच आपण बघितला तर विवेक देबेरॉय असतील, अनंत हेगडे असतील, jyoti mirdha असतील, diya kumari असतील, lallu singh असतील, अरुण गोविल असतील, हे सगळे जर सदस्य आपण बघितले तर हे सगळे सदस्य भारतीय जनता पक्षामधले सगळ्यात ज्येष्ठ नेते असलेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा ते एका वरिष्ठ पातळीवरचे सदस्य देखील आहेत. परंतु यांच्या वक्तव्याच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाने अजून कोणताही खुलासा दिलेला नाही किंवा त्यांची भूमिका ही भारतीय जनता पक्षाची भूमिका नाही असं देखील म्हटलेलं नाही. परंतु आता ज्यावेळेस jitendra awhad हे manusmritiच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत आणि आंदोलन करता करता त्यांच्या हातून डॉक्टर babasaheb ambedkarांचा फोटो फाडला गेला, हे मात्र भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांनी चांगल्या प्रकारे हेरलेलं आहे आणि त्यांना टार्गेट करण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. आपल्या पक्षाचे सदस्य जेव्हा डॉक्टर babasaheb ambedkarांच्या विरोधामध्ये बोलतात त्यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाचे सदस्य हे गप्प असतात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर डॉक्टर babasaheb ambedkar असतील, शिवाजी महाराज असतील यांच्या अनुषंगाने जे जे काही वक्तव्य केलेले होते ते वक्तव्य जर आपण बघितले तर आपलं डोकं भडकू शकतं. परंतु भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही सदस्याने याचा साधा निषेध देखील नोंदवलेला नाही आहे. परंतु आता ज्यावेळी jitendra awhad हे manusmritiच्या विरोधामध्ये आंदोलन करत असताना त्यांच्या हातून अनावधानाने डॉक्टर babasaheb ambedkarांचा फोटो फाडला गेला तेव्हा मात्र ही सगळी पिलावळ उठलेली आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे. ही प्रक्रिया कोणाच्या मार्फत सुरू आहे? भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही सदस्याने याला लेटर दिलेलं नाही आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचं काम करणारे जे शेड्यूल्ड कास्टचे सदस्य आहेत त्या शेड्यूल्ड कास्टच्या सदस्यांच्या माध्यमातून फेसबुकवरती, ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती सगळीकडे यांचा निषेध नोंदवणं सुरू आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील केली जाते आहे. यापूर्वी ज्या ज्या लोकांनी डॉक्टर babasaheb ambedkar, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधामध्ये वक्तव्य केलं त्यांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करा म्हणून ही मंडळी कधीही पुढे आलेली नव्हती. परंतु आज मात्र jitendra awhad यांच्यावरती गुन्हे दाखल करा म्हणून ही मंडळी पुढे येते आहे. कारण काय असेल तर jitendra awhad हे निर्भीडपणे जय भीम असं म्हणतात, ते डॉक्टर babasaheb ambedkarांना आमचा बाप आहे असं म्हणतात, ओबीसींना दिलेलं रिझर्वेशन हे डॉक्टर babasaheb ambedkarांमुळे मिळालेलं आहे असं ठासून सांगतात. डॉक्टर babasaheb ambedkar नसते आणि त्यांनी जर भारतीय संविधानामध्ये 340वा कलम आणलं नसतं तर ओबीसीची परिस्थिती बिकट असती, वाईट असती आणि त्याच्यामुळे डॉक्टर babasaheb ambedkar हाच ओबीसींचा देखील बाप आहे असं निर्भीडपणे सांगतात आणि विधानसभेमध्ये ते छाती ठोकून जय भीमचा नारा देतात, म्हणून यांना हे जड जात आहे.
त्यांच्या हातून एक चूक झालेली आहे, ही चूक त्यांनी कॅप्चर केलेली आहे, धरलेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये ही सगळी मंडळी आता गरळ ओकायला लागलेली आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड या व्यक्तीला कोण ओळखत नाही? चळवळीमध्ये काम करणारे, परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळीमधले सगळे लोक त्यांना ओळखतात, कारण त्यांचा अभ्यास आहे, ते चांगलं बोलतात. ते डॉक्टर babasaheb ambedkar असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, यांच्या परिवर्तनाच्या आणि प्रबोधनाच्या चळवळीमध्ये अग्रगण्य राहून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. परंतु त्यांच्या या सगळ्या कामाकडे आंबेडकरी चळवळीनं दुर्लक्ष केलेलं नाही. परंतु डॉक्टर babasaheb ambedkarांचं नाव घेऊन जे शेड्यूल कास्टचे लोक भारतीय जनता पक्षाचं काम करतात त्या लोकांनी मात्र त्यांचा हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली जाते आहे. खरं तर जितेंद्र आव्हाड यांनी या अनुषंगाने अनावधानाने झालेली कृती म्हणून माफी देखील मागितलेली आहे. आतापर्यंत भगतसिंह कोश्यारी यांना कोणीही माफी मागा म्हणलेलं नाही. विवेक deberoy, Anant Hegde, Jyoti Mirdha, Diya Kumari, Lalan Singh या अरुण गोविल यापैकी कोणीही माफी मागितलेली नाही किंवा ज्याने 2018मध्ये भारतीय संविधानाची प्रत दिल्लीच्या रस्त्यावरती जाळली त्यांनी देखील माफी मागितलेली नाही. परंतु त्यांना माफी मागा म्हणून देखील कोणी म्हटलेलं नाही आहे. त्यांनी माफी जरी मागितली नसली, त्यांनी काही जरी याच्या अनुषंगाने माफीनामा दिलेला नसला तरीही त्यांना आम्ही सगळ्यांनीच माफ केलेलं आहे. परंतु जितेंद्र आव्हाड यांनी माझ्या हातून चुकून हे कृती झालेली आहे असं म्हटलेलं असलं तरीही लोक त्याच्या विरोधामध्ये बोलायला लागलेले आहेत आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा याची मागणी करायला लागलेली आहेत. त्याचं कारण हेच आहे, कारण जितेंद्र आव्हाड हे निर्भीडपणे जय भीम म्हणतात, डॉक्टर babasaheb ambedkarांना आमचा बाप आहे म्हणतात, एवढाच त्यांचा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. manusmriti जाळत असताना त्यांच्या हातून चुकून डॉक्टर babasaheb ambedkarांचा फोटो फाडला गेला हा त्यांचा गुन्हा नाही आहे, तर ते सातत्याने जय भीम म्हणतात आणि डॉक्टर babasaheb ambedkarांना आमचा बाप आहे असं म्हणतात, हाच त्यांचा खरा गुन्हा आहे. आणि म्हणूनच लोक जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहेत. तुम्ही जर जितेंद्र आव्हाड यांच्या पाठीशी उभे राहिलेले असाल आणि त्यांच्या बाजूने बोलत असाल तर तुम्हाला देखील लोक जितेंद्र आव्हाड यांचा पिट्टू म्हणतील, राष्ट्रवादी किंवा शरद पवारांचा पिट्टू आहे असं म्हणतील. तुम्हाला जर हे बघायचंच असेल तर याच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता की लोक काय म्हणत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.